महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यान, जय भवानी नगर, वागळे इस्टेट, ठाणे येथे चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी 4 ते 7 या वेळामध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने गेले 16 वर्ष अव्याहतपणे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदा या उत्सवाचं हे 17वं वर्ष होतं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना कोपरी पाचपाखाडी समन्वयक, वागळे विभाग प्रमुख, कार्यसम्राट नगरसेवक श्री एकनाथ अनंत भोईर, माजी नगरसेविका आणि वागळे प्रभाग समिती अध्यक्ष एकता एकनाथ भोईर, ठाणे लोकसभा युवा सेनेचे उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री रमेश वैती यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख, माजी स्थायी समिती सभापती श्री राम रेपाळे, माजी नगरसेविका कांचन चिंदरकर, युवा सेनेचे नेते नितीन लांडगे, अर्जुन सिंग डाभी हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, युवा सेनेचे कोपरी पाचपाखाडी विभाग प्रमुख ऋषिकेश माने, ठाणे परिवहन सेवेचे माजी सभापती दशरथ यादव, शिवसेना शाखा प्रमुख निखिल बुडजडे, शाखा प्रमुख संजय जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता एकनाथ शिंदे यांनी व्हॉट्सअप कॉल करून उपस्थित मुलांशी संवाद साधला आणि कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेतील विजेत्यांना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. यावेळेस श्री एकनाथ भोईर, एकता भोईर, यज्ञेश भोईर यांनी सर्वांचे स्वागत आणि सत्कार केले.
त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य अशी चित्रकला स्पर्धा, हा 17वा वर्ष आहे. माननीय शिंदेसाहेबांच्या वाढदिवसाला आम्ही सुरू केलेली ही चित्रकला स्पर्धा आहे. विशेष तुम्हाला एक सांगतो, शिवसेना शाखा जय भवानी नगर, वागळे इस्टेट, प्रभाग क्रमांक 15 यांच्या वतीने केलेला कुठलाही उपक्रम हा सातत्याने सुरू असतो. तो गेले आज 17वा वर्षमध्ये हा पदार्पण केलेला आहे आणि आज आपण पाहता या ठिकाणी प्रचंड अशी मुलांची, लहान मुलांची संख्या या ठिकाणी आलेली आहे. चित्रकलेला एक स्पर्धा म्हणून त्या ठिकाणी मुलं आलेली आहेत, कारण याच्यातनंच एक व्यासपीठ असतं. शेवट शिवसेनेचं कार्यकर्ता सामाजिक काम, बांधिलकी ही जोपासत असतो आणि एक मुलांना एक व्यासपीठ मिळावा, त्यांच्या अंगातला कलागुण असतो त्याचा त्यांना वाव मिळावा आणि म्हणूनच हा चित्रकला स्पर्धा आहे. या चित्रकला स्पर्धेचं एक स्वरूप आपण पाहिलं, भव्य आणि दिव्य असं स्वरूप या ठिकाणी या गार्डनमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हे उद्यान आहे आणि ह्याच उद्यानामध्ये ही चित्रकला स्पर्धा आहे. आज उद्यानसुद्धा मला कमी पडतं आहे, एवढ्या प्रकारात प्रचंड अशी गर्दी, विश्वास या मुलांनी आमच्यावर दाखवलेला आहे. त्यामुळे ती स्पर्धा जी आम्ही सुरू केली होती, अगदी छोटंसं लावलेलं रोपटं होतं, ते आज वटवृक्ष झालेलं दिसतं आहे. आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणारे ही सगळी लहान मुलं आहेत. माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर प्रेम करणारी लहान मुलं आहेत आणि त्याचबरोबर आमच्या सर्व शिवसैनिकांवर विश्वास ठेवून या ठिकाणी आलेली मुलं आहेत.
खूप आनंददायी वाटतंय की हे चित्रकला स्पर्धा आयोजित करताना महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि सर्व सामान्यांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही चित्रकला साकारताना आम्हाला खूप आनंद वाटतो. या सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहत असाल. यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप आनंद वाटतो.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.